यूट्यूब फॅमिली कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी आहे Meena Dede. तर बघा, फॅन चालू करत होते. पार्लरचा लुक कसा दिसतोय ती सांगा नक्कीच. आवडला का? झालं पूर्ण, सगळं काम पूर्ण झालेलं आहे. असं सर्व आहे. पार्लरमध्ये या नक्कीच. आणि स्टार्टिंग चालू आहे, स्वस्त, एकदम स्वस्तामध्ये सर्व मेकअप सर्व काय स्वस्तामध्ये आहे सर्व. आमचं रूम आहे, भाडोत्री आहे आमची, मस्त स्वस्तामध्ये सर्व काय आहे. आणि एकदा नक्की भेट द्या पार्लरला. बघा, छानच आहे पार्लर, सर्व काही तुमच्या मनासारखं आहे ना. छान लोकेशन बघा कशी मस्त हे आहे, छानच वाटतंय रूम. हे बघा, खाली कार्पेट टाकलेलं आहे. असं असं छान असं लोकेशन बघा. हे आहे पार्लर. इकडे इकडे दरवाजा आहे आणि या बाजूला आले देडे साहेब. या बाजूला दरवाजा म्हणजे सटर म आहे. हे दरवाजा लावलेला आहे काचाचा. एसी पण आहे इकडे. हे पार्लरवालीच्या नावाचा बोर्ड आहे. आणि हे असे ह्या बाजूने असे पडदे पडदे लावलेले आहेत असे असे हे पडदे. आणि ह्या बाजूला आहे सर्व मेकअप हे करायचं. हे बघा, हे असा खाट आहे. काय माहिती याच्यावर कुठला मेकअप होतो माहिती नाही, पण मी तर कधी पार्लरमध्ये जात नाही, मला नक्की माहीत नाही. तुम्हालाच माहीत असेल तर सांगा. हे असं आहे सर्व. हे बघा, हे असं काय आहे इकडे. आणि नक्की सांगा आणि भेट पण द्या पार्लरला. नवीन चालू झाल्यामुळं खूप स्वस्तात आहे सर्व काय. नक्की भेट द्या. छान.
खूप खूप छान आहे असं पार्लर. काम पूर्ण झालं. पहिलं काम नव्हतं झालं, थोडंसं काम बाकी होतं तेव्हा दाखवलेली, पण आता सर्व काम पूर्ण झालं. हे बघा. चला तर मग कसं वाटलं पार्लर? आणि पार्लरमध्ये नक्कीच या, भेट द्या पार्लरला, माहिती करा काय काय होतं, कुठला मेकअप, कुठला फेशियल, सगळं काही माहिती तुम्ही आल्यावर माहिती भेटेल. मला तर काय एवढं माहिती नाही आहे, कारण ही आमची भाडोत्री आहे, आम्ही भाड्यानं त्यांना दिलेला आहे रूम, म्हणून काय माहीत नाही आहे. तुम्ही या, नक्की भेट द्या, माहिती करा. हे आहे मुंबई नहार संघर्षनगर पत्ता, असा पत्ता आहे पार्लरचा, मुंबई नहार संघर्षनगर. कसं वाटलं मग पार्लर नक्की सांगा. चला बाय बाय.